शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर या ठिकाणी 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 7-8 रुपयांपर्यंत सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मध्यम माल हा 5 ते 6 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मेथी बघू शकता. मेथी ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 15 रुपये किलोपासून सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर काकडी बघू शकता. काकडी 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, 10पासून 20पर्यंत. दोडका बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कारलं, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता, 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये घेवडा हा 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 100पासून ते 250 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भोपळा बघू शकता मित्रांनो. भोपळा हा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गोसावळा बघू शकता. गोसावळा हा 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हिरवी मिरची बघू शकता, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, तोंडलं बघू शकता. तोंडलं हे 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये आलं हे 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाजर बघू शकता. गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वाटाणा बघू शकता. वाटाणा हा 130 रुपयांपासून ते 150 रुपये, 160 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, राजमा बघू शकता. राजमा हा 40 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. लिंबू हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी 18 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, दिवाळीच्या सणामुळे या मार्केटमध्ये आवक तर झालेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु गिराईक नसल्यामुळे माल हा तसाच शिल्लक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे असा भाजीपाला हे या ठिकाणी आपल्याला शिल्लक असलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता. कांदा हा नवीन कांदा आपल्याला या ठिकाणी 2 पासून ते 7 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जुना कांदा हा 5 पासून ते 13 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, पेरू बघू शकता. पेरू या ठिकाणी गुजरात रेड हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 7-8 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पेरू पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पेरू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पपई बघू शकता. पपई हे 10 रुपये 15 रुपये किलो याप्रमाणे, 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी डाळिंब बघू शकता. डाळिंब हे निलाव झालेला आहे ह्या डाळिंबाचा. हे बघू शकता, हे कॅरेट जे दिसतंय हे 1550 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या कॅरेटमध्ये हे कितीला? 1750 रुपयांना कॅरेट, सॉरी 1950 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये माल हा 2300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये माल हा 2350 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये डाळिंब बघू शकता. हे 1500 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, 20 किलोपर्यंत कॅरेट हे 1500 रुपयांना कॅरेट याप्रमाणे हे बघू शकता. त्याचबरोबर जर डॅमेज माल हा तर अगदी डॅमेज माल हा 20-25 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, हे बघू शकता, अशा पद्धतीने डाळिंब आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी फुलांची सुद्धा आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. बारामती मार्केटचा लिलाव हा 12:30, 12, 12:30 वाजता लिलाव असतो. हे बघू शकता, या ठिकाणी झेंडूच्या फुलांची आवक झालेली आपल्याला पाहायला मिळते.